पावसाळा म्हटलं की आपल्याला आठवतो तो मातीचा सुंदर सुगंध, गरमागरम चहा, त्यासोबत भजी आणि सुंदर जुनी गाणी. पण प्रत्येकाचा पावसाळा इतका सुंदर खरंच असू शकतो का? सुधागड तालुक्यातील उद्धर या छोट्याशा गावापासून 7 किलोमीटर उंच डोंगरावर राहणाऱ्या रामेश्वरवाडी इथल्या आदिवासी समाजाला हाच पावसाळा म्हणजे अनेक संकटं घेऊन येणारा ठरतो. Thrive foundation ह्या आमच्या संस्थेतर्फे त्यांना छोटीशी मदत करण्याचं आम्ही ठरवलं. पावसाळ्यात त्यांना नितांत गरज असते ती म्हणजे गळणारी छतं थांबवण्याची. त्यांना पुरतील इतक्या टारपॉलिनच्या शीट्स आणि रेनकोट घेऊन आम्ही 14 जुलैला डोंगरावर जाण्याचं ठरवलं. पावसाने गावापर्यंत पोहोचण्याचे मुख्य सगळे रस्ते बंद केले होते. पुलावरून पाणी जात होतं, रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी लँडस्लाईड झालं होतं. पण Thrive Foundationच्या व्हॉलंटियर्सना जाणीव होती ती मदतीची वाट बघत असणाऱ्या आदिवासी लोकांची. जिद्द न सोडता अत्यंत कठीण असा प्रवास करत आम्ही मदत घेऊन वस्तीवर पोहोचलो. अंदाजे 100-150 माणसांसोबत रामेश्वराच्या देवळात चुलीवरचा तो गरम कोरा चहा आमची वाट बघत होता. घराच्या गॅलरीत बसून प्यायलेला तो गरम चहा ह्या चहापुढे अगदीच फिका पडला होता. रामेश्वरवाडी ही आदिवासी वस्ती जिथे राहते तिथे आहे श्री रामेश्वराचं ऐतिहासिक देऊळ. सीतेला पळवून नेत असताना जटायूने रावणाशी युद्ध केलं. रावणाने त्याचे पंख कापले. जटायू जखमी होऊन जमिनीवर पडला, तेच हे ठिकाण. पुढे श्री प्रभू रामांनी त्याचं उत्तर कार्य केलं आणि जटायूचा उद्धार झाला म्हणून गावाचं नाव उद्धर. अशी या गावाची परंपरा.
उमापती महादेव की जय.
अशा ह्या ऐतिहासिक देवळाच्या सानिध्यात वसलेली ही आदिवासी वस्ती म्हणून तिचं नाव रामेश्वरवाडी. इथली माणसं जितकी मेहनती आहेत तितकीच गरजू आहेत. श्री रामेश्वर देवस्थान मंडळ देवळाच्या पुनर्वसनासोबतच या वस्तीमधील लोकांच्या मदतीसाठी सुद्धा झटून काम करत आहेत. Thrive Foundationतर्फे नेलेली मदत वाटून झाल्यानंतर आम्ही डोंगरावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला. पण आता पावसामध्ये रस्त्यावर पाणी आल्याने आम्ही अडकलो तर काय? रस्ता वाहून जात असल्यानं गाडी मध्येच चिखलात रुतली तर काय? ह्याची चिंता आमच्यापेक्षा जास्त वस्तीवरच्या लोकांच्या चेहऱ्यावर होती. अखेर सगळ्यांचा निरोप घेत आम्ही निघणार तोच एक आजी मुसळधार पावसात कुशीत काहीतरी घेऊन आली. घरचा तांदूळ आहे हं, मुलांना छान गरम भात करून दे म्हणाली. आम्ही त्यांना काय दिलं यापेक्षा आम्हाला मिळालेल्या प्रेमाचं वजन कित्येक पटीनं जास्त होतं.
Thrive Foundation तर्फे शक्य तेवढी मदत करण्याचं आम्ही ठरवलं आहे. ह्यात तुमचा सहभाग अत्यंत मोलाचा आहे. मदत करण्यास इच्छुक असणाऱ्यांनी आम्हाला नक्की संपर्क करा. धन्यवाद.